नमस्कार, Prime News Marathi मध्ये आपले स्वागत. 21 ऑगस्ट रोजी दिग्रस पोलीस स्टेशन तर्फे अंश मंगल कार्यालयात शांतता सभेचे आयोजन करण्यात आले होते. आज असलेला बैलपोळा सणाचा उत्साह, उद्याला साजरा केला जाणारा तान्हापोळा आणि समोर येणारी हरतालिका तृतीया, गणेश चतुर्दशी, ईद ए मिलाद हे सण शांततेत आणि आनंदात साजरे व्हावे यासाठी ही सभा घेण्यात आली होती. या बैठकीस जिल्हा पोलीस अधीक्षक Kumar Chinta, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अशोक थोरात, पुसदचे उपविभागीय दंडाधिकारी आशिष बिजवाल, दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, दिग्रस पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, नायब तहसीलदार सोनकुसरे, महावितरणचे अधिकारी बालपांडे, वन विभाग अधिकारी प्रकाश जाधव तसेच नगर परिषद मुख्य अधिकारी अतुल पंत हे मान्यवर उपस्थित होते. शांतता समितीचे सदस्य, गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध पक्षाचे प्रतिनिधी, जनसामान्य, पत्रकार बांधव असे 200हून अधिक लोकांनी या शांतता समितीच्या सभेत सहभाग घेतला. पूनम पटेल, पत्रकार सुरेश चिरडे, प्रमोद बनगिनवार, राजेश चव्हाण, माजी नगरसेवक सय्यद अक्रम यांनी शांतता समितीसमोर आपले मत प्रदर्शित केले. सोबतच आगामी काळात येणाऱ्या उत्सवात आवश्यक असलेले मार्गदर्शक तत्त्वे प्रशासनासमोर मांडली. सभेत बोलताना उपविभागीय दंडाधिकारी आशिष बिजवाल यांनी गणपती उत्सवात महिलांचा सहभाग वाढवावा असे आवाहन केले. तसेच मिरवणुकीमध्ये दारू सेवन अजिबात करू नये, डीजे व ट्रॅक्टरवरील नृत्य टाळावे असे स्पष्ट त्यांनी सांगितले. सामाजिक हितासाठी असणारे आधार कार्डसारखे कॅम्प लावावेत, मतदान यादी दुरुस्तीसारखे जनजागृतीचे कॅम्प आयोजित करावे असेही त्यांनी आवाहन केले.
तुम्हाला मिरवणुकीमध्ये जर गणेशोत्सव आपला चांगला करायचा आहे तर महिलांचा सहभाग वाढवा. आपल्या घरच्या महिला, मुली यांचा सहभाग वाढवा. निश्चित तुमची मिरवणूक चांगली होईल, निश्चित तुमच्या मिरवणुकीतलं दारूचं प्रमाण कमी होईल. माझी आई गणपतीची मिरवणूक समोरून जात असताना तिथे उभी असेल तर दारू पिऊन तिथे नाचायची माझी बिलकुल हिंमत नाही होणार. होईल का? नाही होणार. मग म्हणून तुम्ही महिलांचा मिरवणुकीत सहभाग वाढवा. परंतु हे जे कृत्य आहे की बाहेरून महिलांना आणायचं, ते ट्रॅक्टर्स ठेवायचे, त्या ट्रॅक्टर्सवर त्यांना त्यांचे नाच गाणे वगैरे ठेवायचे आणि त्या भोवताल बघितलंय तुम्ही, महिलांनी बघितलं हे चित्र, हे योग्य निश्चित नाही, योग्य वाटत नाही, आपल्या इथल्या संस्कृतीला शोभणारं नाही आणि यामध्ये दुरुस्ती करण्याची अपेक्षा आहे माझी वैयक्तिक.
या बाबतीत तुम्ही सर्व गणेश मंडळ, तुमची जी समिती आहे, एकत्रित बैठक घ्या, काय चर्चा करायची करा, निर्णय घ्या आणि सुधारणा करा. याशिवाय अजून एक दोन मुद्देच मला बोलायचे आहेत. विसर्जनाचं स्थळ आता तुमचं अरुणावती प्रकल्प आहे, तुम्ही नांदगावालाही करू.
तर पोलीस अधीक्षक Kumar Chinta यांनी नियमाचे पालन करून गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांचा पोलीस प्रशासनाकडून सत्कार केला जाईल, असे स्पष्ट केले. मात्र नियमांचा भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार. डीजेचा आवाज मर्यादेपेक्षा जास्त असल्यास दुप्पट दंडात्मक कारवाई केली जाणार, असेही त्यांनी स्पष्ट सांगितले.
दाखवायचे असेल चांगल्या पद्धतीने पारंपरिक नृत्य दाखवा, ते पाहण्यासाठी लोक आला पाहिजे. हे उत्सव एक भगवान आहे, मागे भगवानला मागे ठेवून पुढे काय करतात कोणाला माहिती नाही. म्हणजे तशा परिस्थितीमध्ये आहे लोक आणि त्यांना काही कळतच नाहीये. दारू पिऊन टोटल आपल्याला काही लेणं देणं नाहीये. आज दिवस माझा आहे, मला जो करायचं करतो, त्यांना काही लेणं देणं नाही. आणि ते दारू पिऊन इकडे मारतात, तिकडे मारतात, भांडण करतात. असा सिच्युएशन आपल्याला आला नाही पाहिजे. उपस्थित तिकडे सर्व लोक तुम्ही मेंबर्स म्हणजे तुमची जिम्मेदारी आहे, सर्वांना सांगितलं पाहिजे की अशा अशा परिस्थिती आपल्याकडे आला नाही पाहिजे. आणि दिग्रस सर्वांना माहिती आहे, खूप संवेदनशील शहर आहे, तुम्ही सर्वांना माहिती आहे. 2008 मध्ये खूप मोठा दंगल झाले, झाले की नाही? खूप मोठा दंगल झाले. आता दंगल नाही झाले म्हणजे आपण किती प्रयास करतात तुम्हाला माहिती असला पाहिजे. हिंदूचा आहे, मुस्लिमचा आहे, सर्व धर्माचे लोक आहेत. त्यामुळे आपण सर्व आपल्या खांद्यावर जिम्मेदारी घेऊन आपल्या शांतता पद्धतीने आपला गणपती आणि बाकी ईद पण शांतता पद्धतीने पार पडला पाहिजे. काल आम्ही पुसदला होता, पुसदला सर्व मुस्लिम बांधवांना ओपन सांगितले आमच्या ईद मिरवणूकमध्ये आम्ही डीजे वापरणार नाही. डायरेक्टली त्यांना एक ठराव घेतलेला आहे. तसं मी सर्वांना विनंती करतो की सर्व लोक घेतला पाहिजे, सर्वांची जिम्मेदारी आहे. डीजेच्या मुळे मी सांगतो, पहिले बरेच लोकांना ज्यांना ज्यांना हृदयाचा प्रॉब्लेम आहे पूर्ण हादरतात आणि जो विद्यार्थी आहे त्यांना खूप डिस्टर्बन्स होतात आणि जो बाहेर जो पब्लिक येतात त्यांना पण चांगला वाटत नाही. माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्स, बिल्डिंगमध्ये असताना बिल्डिंग पूर्ण शेक झालेली आहे डीजेच्यामुळे, अशा परिस्थिती आहे. आणि माननीय सुप्रीम कोर्टच्या आणि हायकोर्टच्या पण गाईडलाईन्स आहे, क्लिअरली आलेल्या आहे. आता सर्वांना आम्हाला बंधनकारक झालेलं आहे. तुमच्याकडे 75 डीबीच्या पेक्षा जास्त आवाज आले त्यांच्यावर कारवाई करावा. त्यामुळे आम्ही कारवाई म्हणजे छोटासा गुन्हा दाखल करून सोडणार नाहीये. आम्ही नक्की ते डीजेला ते RTO कडे पाठवणार आहे. RTO ते बघतात किती चेंजेस केलेले आहेत, त्यांच्यावर ते फाईन पण देतात. जेवढा गणपती मंडळाने त्यांना पैसे दिले त्याच्यापेक्षा डबल दुप्पट टक्के त्यांना फाईन करून पेमेंट करावं लागतं. आम्ही असं नक्की करणार आहे. त्यामुळे उपस्थित आपलं दिग्रस तालुका, आपलं दिग्रस शहर एक चांगला शहर. तुम्ही एक ज्येष्ठ नागरिकांना सांगितलेले की आपल्याला बोट दाखवून म्हणजे वाईट पद्धतीने बोट दाखवला नाही, चांगल्या पद्धतीने दाखवला पाहिजे. एक आयडियल, एक मॉडेल सारखं झाला पाहिजे पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि दिग्रस शहर जसा गणपती उत्सव साजरा केले तसा बाकी तालुका पण विचार केला पाहिजे की असा केला पाहिजे, आपण एक आयडियल सारखं आपल्याला दिसला पाहिजे, असा माझ्या सर्वांच्याकडून अपेक्षित आहे. आणि जो जो मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे, जास्तीत जास्त रस्त्याच्या बद्दलही आहे, नक्की आम्ही कोऑर्डिनेशन करतो डिपार्टमेंटच्या सोबत. जेवढा शक्यता आहे म्हणजे स्थापनेच्या पूर्वी झाला पाहिजे की आपल्याला फक्त एक आठवडा टाईम आहे, स्थापनेच्या वेळेला पण तसेच गणपती घेऊन जाताना येताना पण प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. त्या पद्धतीने जर रस्ता दुरुस्त करण्यासाठी ठाणेदार साहेबांनी PWD सोबत कोऑर्डिनेशन करून CO साहेब आहे, तुम्ही जेवढं पण लवकर करता येईल ॲटलिस्ट पहिले थोडा मुरम टाकून त्याच्यावर चुनी टाकले तरी पण एक बेसिक युजेबल रोड सारखा झाला पाहिजे, ते कोऑर्डिनेशन करा. आणि उपस्थित सर्व गणेश मंडळींना म्हणजे सांगतो सजेशन की पहिले नोंदणी केला पाहिजे. अशा माझा अनुभव आहे की काही 10% लोक असे नोंदणी नाही करतात, आम्हाला माहिती नाही तिकडे गणपती ठेवले म्हणून. पहिले पोलीस प्रशासनाला तुम्ही पोलीसच्या, MSCBच्या, PWDच्या सर्वांच्या तुम्ही परवानगी घ्यावं लागतात. मग तुम्ही घेतले तरी आम्हाला वाटतात की हा इकडे गणपती आहे, त्यांना पण आपण बंदोबस्त प्रोव्हाइड करावा लागेल. तसं तुम्ही आपलं काही ग्रामीण भागातून आले पण आलेलं असेल कलगाव अशा पण जो OP आहे तर खूप सेन्सिटिव्ह विलेजेस आहे. सर मला माहिती आहे, माझं एक वर्ष झालेलं आहे, मी एक इलेक्शन पण केलो, गणपती पण केलो, दुर्गा केलो, माझ्या सर्व एक वर्ष झाला पुढे सर्व दिग्रस तालुक्यामध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहे सर्व मला माहिती आहे. त्यामुळे सर्व लोकांची जिम्मेदारी आहे एक सेफ्टी. मी म्हणाले की एवढा पाऊस चालू असताना सर्व ठिकाणी पाणी जास्त आहे, सेफ पद्धतीने केला पाहिजे. दुसरा डीजे मुक्त आणि दारूमुक्त, आणि तिसरा मी म्हणाले की पारंपरिक पद्धतीने तुम्ही आपला सण उत्सव पार पाडण्यासाठी प्रयत्न करा. आणि जो जो लोक पारंपरिक पद्धतीने गणपती उत्सव काढतात त्यांना आम्ही नक्की परत येऊन मी सत्कार करणार आहे. त्या त्या मंडळींच्या लिस्ट नोट करायचे आहे, ठाणेदार साहेबांना सांगतो, मी पर्सनली त्यांना प्रमाणपत्र आणि सत्कार पण आम्ही करणार आहे. आणि जो जो डीजे वापर करतात नक्की आम्ही त्यांच्यावर तो कारवाई करणार आहे. आणि एवढे बोलून माझ्या दोन शब्द संपवतो. आणि तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या मीटिंगसाठी आलेले सर्वांना मी आभार मानतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.